जतचं नाव साता समुद्रापार पोहोचवणारा कोहिनूर हरपला. जत तालुक्याचे नाव साता समुद्रापार पोहोचवणारे सुप्रसिद्ध उद्योजक, मॅग्नेविन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक, सांगली जिल्ह्याच्या सहकार, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील एक दिग्गज व्यक्तिमत्व माननीय Vijayakumar Srikanth Chippalkatti यांचं आज सोमवारी हृदयविकाराच्या धक्क्यानं दुःखद निधन झालं. जत तालुक्यातील अंकलगी हे छोट्यासे खेडेगाव ही त्यांची जन्मभूमी. सांगली जिल्ह्यातील सहकार चळवळीतील ज्येष्ठ नेते स्वर्गीय श्रीकांत चिप्पलकट्टी हे त्यांचे वडील. अंकलगीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षणाचा श्री गणेशा केल्यानंतर त्यांनी पुढील शिक्षण कर्नाटक राज्यात पूर्ण केलं. माध्यमिक शिक्षण दरबार हायस्कूल विजापूर येथे तर रायचूर येथे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पदविका घेतली. सरकारी नोकरी हे कधीच त्यांचं ध्येय नव्हतं. अनुभवासाठी एका खासगी कंपनीत नोकरीला सुरुवात त्यांनी केली. इलेक्ट्रिक क्षेत्रातील पुरेसा अनुभव घेऊन कुपवाड MIDC Sangli येथे 1995मध्ये मॅग्नेविन एनर्जी या कंपनीची स्थापना त्यांनी केली. ही कंपनी संरक्षण, विद्युत मंडळ इत्यादींना लागणारे विविध प्रकारचे कॅपॅसिटर तयार करतात. मॅग्नेविन एनर्जीचे कॅपॅसिटर आज जगभरातील 30पेक्षा अधिक देशांमध्ये निर्यात केले जातात. देशातील जवळजवळ सर्व राज्यात पाठवले जातात. Vijayakumar Chippalkatti हे मल्लिकार्जुन विद्यावर्धक संस्था अंकलगीचे अध्यक्षही होते. त्यांनी शालेय विद्यार्थ्यांसाठी अंकलगी ते करजगी रस्ता स्वखर्चानं केला, तर ग्रामदेवतेचं मंदिर स्वखर्चानं उभारलं. अंकलगी पाणी योजनेच्या मंजुरीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे. सांगली जिल्हा सहकार बोर्ड व रोटरी क्लबच्या माध्यमातून त्यांनी समाजसेवेचं व्रत हाती घेतलं. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा यंदाचा आदर्श उद्योगरत्न पुरस्कार सुप्रसिद्ध अभिनेते माननीय श्री सयाजी शिंदे यांच्या हस्ते देण्यात आला होता. त्यांच्या अचानक जाण्यानं जत तालुक्याचे सामाजिक, राजकीय व उद्योग क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांना JDP MARATHI परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.